नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ॲग्रिकॉस प्रतिभा रोकडे आपलं ॲग्रोवर्ल्ड या चॅनलवरती स्वागत करते. तर शेतकरी बांधवांनो, सध्या पाठीमागे दोन ते अडीच महिन्यांपूर्वी ज्या शेतकऱ्यांनी लाल कांद्याची पेरणी केलेली आहे किंवा लाल कांद्याची लागवड केलेली आहे, तर आता सर्व शेतकऱ्यांचा कांदा जवळपास दोन महिन्यांच्या पुढे गेलेला आहे, साठ दिवसांच्या पुढे गेलेला आहे. तर आता साठ दिवसांच्या पुढे आपण आपल्या कांद्याचं नियोजन कशा पद्धतीने केलं पाहिजे, खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं पाहिजे की जेणेकरून आपला कांदा लवकरात लवकर मार्केटमध्ये नेण्यासाठी रेडी होईल, कांद्याची चांगल्या प्रकारे साईज होईल, तर याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर माहिती होईल. कारण आता कांद्याचा सध्या बाजारभाव जर बघितला मार्केटमध्ये तर खूप चांगल्या प्रकारे कांद्याला मार्केट हे मिळत आहे, कांद्याला भाव हे मिळत आहेत. तर हीच योग्य वेळ आहे आपल्या मालाचे पैसे करून घेणं. तर त्यासाठीच म्हटलं की चला शेतकऱ्यांपर्यंत योग्य माहिती योग्य वेळेत पोहोचवावी की जेणेकरून शेतकऱ्यांचा फायदा होईल. त्याचबरोबर शेतकरी बांधवांनो, जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, या पुढचे येणारे शेतीविषयक जे नवनवीन व्हिडिओज आहेत हे बघण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून पुढचे येणारे व्हिडिओज हे तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर शेतकरी बांधवांनो, आत्ता तुम्ही हा पाठीमागे जो कांदा बघत आहात हा कांदा आपला दोन महिन्यांचा झालेला आहे. तुम्ही याची साईज बघू शकता. अशा पद्धतीने या कांद्याची साईज झालेली आहे. साईज दोन महिन्यांच्या मानाने चांगली झालेली आहे, परंतु एकसारखी सगळ्याच कांद्यांची साईज होण्यासाठी आपण साठ दिवसांच्या पुढे कोणतं खत वापरलं पाहिजे, तर यासाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला पोटॅशियम सोनाईट या नावाने जे विद्राव्य खत आहे मार्केटमध्ये, तर हे आपल्याला घ्यायचं आहे. यामुळे काय होणार आहे की कांद्याची साईज चांगल्या प्रकारे होण्यासाठी मदत होणार आहे, त्याचबरोबर करपा वगैरे आपल्या कांद्यावरती येणार नाही. तर हे तुम्हाला घ्यायचं आहे. हे वापरत असताना याचं प्रमाणही तुम्हाला दहा किलो एक एकरसाठी घ्यायचं आहे. जर तुम्ही हे विद्राव्य खत पाट पाण्याद्वारे देणार असाल तर याचं प्रमाण तुम्हाला दहा किलो घ्यायचं आहे, किंवा जर पोटॅशियम सोनाईट हे जे खत आहे हे तुम्ही ड्रीपद्वारे देणार असाल तर याचं प्रमाण घेताना हे तुम्हाला एक एकरसाठी पाच किलो असं घ्यायचं आहे. तर पोटॅशियम सोनाईट हे जे विद्राव्य खत आहे हे खत तुम्ही फवारणीद्वारेही देऊ शकता, परंतु बेटर आणि चांगल्या रिझल्टसाठी जर तुम्ही हे खत पाटपाण्याद्वारे दिलं किंवा ड्रीपद्वारे जर दिलं तर याचे बेटर आणि चांगले रिझल्ट हे तुम्हाला कमी वेळात येणार आहेत. कारण काय होतं की आपण फवारणीद्वारे जर हे खतं सोडले, औषधं फवारले तर पाथींमधला अन्नरस कांद्यामध्ये उतरण्यापर्यंत खूप जास्त वेळ लागतो. पण हे जर पाटपाण्याद्वारे तुम्ही खतं सोडले तर लवकरात लवकर पांढऱ्या मुळ्या त्यांना ॲब्झॉर्ब करून, न्यूट्रिएंट्स ॲब्झॉर्ब करून हे कांद्याला लागू पडतात. तर यासाठी तुम्हाला याचा वापर हा ड्रीपद्वारे करायचा आहे किंवा पाटपाण्याद्वारे हा करायचा आहे.
तर आता हे झालं साठ दिवसाचं नियोजन. यानंतरच आता दहा दिवसांमध्ये गॅप सोडून तुम्हाला सत्तराव्या दिवशी एक फवारणी करायची आहे, म्हणजेच एक विद्राव्य खताची फवारणी करायची आहे आणि एक औषधाची फवारणी करायची आहे. तर आता ती कशासाठी, तर शेतकरी बांधवांनो चांगली साईज होण्यासाठी, का मालाला चांगली क्वालिटी येण्यासाठी ही फवारणी तुम्हाला करणं हे गरजेचं आहे. यामध्ये काय होणार आहे की कांद्याला क्रॅक वगैरे जाणार नाही आहेत, कांद्याची साईज ही एकसारखी होणार आहे आणि पाथींमधला जो उरलेला अन्नरस आहे तो पूर्णपणे कांद्यामध्ये उतरण्यासाठी मदत होणार आहे. तर आता यासाठी नेमकं कोणतं औषध घ्यायचं किंवा कोणतं विद्राव्य खत घ्यायचं हेही आपण सविस्तर जाणून. तर या फवारणीसाठी शेतकरी बांधवांनो आपल्याला झिरो बावन्न चौतीस या विद्राव्य खताचा वापर करायचा आहे. त्याचसोबत मार्केटमध्ये उपलब्ध असणारं औषध म्हणजे चमत्कार किंवा लिओसिन या दोन्हीपैकी कोणतं एक औषध तुम्हाला वापरायचं आहे आणि त्यासोबत महत्त्वाचं म्हणजे बोरांचाही वापर तुम्हाला यामध्ये आवश्यक करायचा आहे. आता हे जे मी तुम्हाला दोन औषधं आणि एक विद्राव्य खत जे सांगितलं आहे याचा वापर आपल्याला का करायचा आहे हे आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर याचं मुख्य कारण म्हणजे झिरो बावन्न चौतीस जे आहे यामुळे काय होणार आहे की कांद्याची एकसारखी साईज होण्यासाठी मदत होणार आहे. त्याचबरोबर बोरॉन जे आहे कांद्याची साईज झाल्यानंतर कांद्याला क्रॅक वगैरे जाऊ नये, कांद्याला चांगली चकाकी यावी, क्वालिटी यावी, शायनिंग यावी यासाठी बोरांचा उपयोग हा होत असतो. आता यानंतरचं नेक्स्ट म्हणजे चमत्कार किंवा लिओसिन. चमत्कार किंवा लिओसिन या औषधामुळे काय होतं शेतकरी बांधवांनो, पाथींमधला जो अन्नरस आहे हा पूर्णपणे कांद्यामध्ये उतरवण्याचं काम हे करत असतं. तर यासाठी आपल्याला एक कॉम्बिनेशन आवश्यक सत्तराव्या दिवशी फवारायचं आहे की जेणेकरून आपल्या कांद्याची साईज ही चांगल्या प्रकारे होईल व लवकरात लवकर कांदा आपला निघण्यासाठी रेडी होईल. यानंतर मेन पॉईंट म्हणजे की हे फवारताना याचं प्रमाण किती घ्यायचं, तर झिरो बावन्न चौतीस हे जे विद्राव्य खत आहे याचं प्रमाण तुम्हाला वीस लिटर पंपासाठी शंभर ग्रॅम, ऐंशी ते शंभर ग्रॅम घ्यायचं आहे. त्यासोबत लिओसिन किंवा चमत्कार जर तुम्ही वापरणार असाल दोन्हीपैकी कोणतं एक घ्या, त्याचं प्रमाण घेत असताना तुम्हाला पंचवीस ते तीस एम एल प्रति पंपासाठी हे वापरायचं आहे आणि त्यासोबत तुम्हाला बोरांचाही वापर हा आवश्यक करायचा आहे. तर हे झाले काही महत्त्वाचे मेन पॉईंट्स. पहिलं म्हणजे तुम्हाला पोटॅशियम सोनाईट हे वापरायचं आहे साठव्या दिवशी आणि दहा दिवसांचा गॅप ठेवून तुम्हाला या कॉम्बिनेशनची फवारणीही करायची आहे. यामुळे शंभर टक्के तुमच्या मालाची क्वालिटी चांगली येणार आहे, त्याचबरोबर कांद्याची साईज ही एकसारखी होण्यासाठी मदत होणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे लवकरात लवकर आपला कांदा निघण्यासाठी रेडी होणार आहे, मार्केटला नेण्यासाठी रेडी होणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. असंच आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. त्याचबरोबर जर तुमचे आणखी काही शेतीविषयक जर प्रश्न असतील तर तेही नक्की मला कमेंटमध्ये कळवा, यावरती नक्कीच मी तुम्हाला रिप्लाय करेल. आणि हो, जर तुम्ही अजूनही आपला Agro world हा चॅनल जर सबस्क्राईब नसेल केला तर नक्की करून घ्या, जेणेकरून या पुढचे येणारे शेतीविषयक जेही नवनवीन व्हिडिओज आहेत हे तुम्हाला वेळेत बघायला मिळतील. चला तर आजचा व्हिडिओ मी येथेच एंड करते. हा व्हिडिओ इतरही शेतकऱ्यांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून मदत होईल.